श्री स्वामी समर्थ. ज्याप्रमाणे शारदीय नवरात्र येत असते त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीसुद्धा असते. वर्षातून 4 नवरात्री येत असतात, त्यापैकी 2 नवरात्री ह्या गुप्त असतात, तर एक असते ती म्हणजे शारदीय नवरात्र आणि एक असते ती म्हणजे चैत्र नवरात्र. चैत्र नवरात्र जी आहे तर ती गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच सुरू होत असते. गुढीपाडव्याच्या दिवशीच नवीन वर्षाची सुद्धा सुरुवात होत असते आणि चैत्राची सुद्धा सुरुवात होत असते. तर गुढीपाडव्याचा जो दिवस आहे तर हा दिवस चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस असतो. चैत्र नवरात्री जी आहे तर ती दुर्गा मातेला समर्पित असते. 9 दिवस मा दुर्गेची पूजा केली जाते, अखंड दिवा लावला जातो. काही जणांच्या घरामध्ये घटस्थापना सुद्धा केली जाते. परंतु जरी आपल्याकडे घट बसवत नसतील किंवा चैत्र नवरात्री साजरी करत नसतील तरीसुद्धा आपल्याला आपल्या कुलदेवीच्या काही सेवा ज्या आहेत तर त्या आवर्जून करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या कुटुंबाचे कल्याण होईल आणि प्रगतीसुद्धा होईल. आपल्या कुलदेवीचा जर आपल्यावरती आशीर्वाद असेल तर आपल्या घराची प्रगती निश्चितपणे होत असते. परंतु कुलदेवी जर आपल्यावरती नाराज असेल तर मात्र काही केल्या आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती होत नाही, कारण कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळाचे रक्षण करत असते. चैत्र नवरात्री जी आहे तर ती आत्मशुद्धी आणि मुक्तीसाठी साजरी केली जाते. या चैत्र नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची सेवा करायची आहे, त्याचप्रमाणे दुर्गादेवीची, लक्ष्मी मातेची सुद्धा आपण पूजा आराधना करत असतो. आता या चैत्र नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीच्या कोणत्या 2 सेवा ह्या प्रामुख्याने करायच्याच आहेत, त्याचप्रमाणे या 9 दिवसामध्ये आपण काय करावे काय करू नये तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चैत्र नवरात्रीची पूजा ही शारदीय नवरात्रीसारखीच असते. या दिवसामध्ये देवीची आराधना केली तर देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, घरामध्ये मांगल्य, आरोग्य, सुखसमृद्धी नांदते. आता या 9 दिवसातील पहिले 3 दिवस जे आहेत तर ते ऊर्जेची देवी दुर्गा मातेला समर्पित आहेत. त्यानंतरचे 3 दिवस हे संपत्तीची देवी लक्ष्मी मातेला समर्पित आहेत आणि त्यानंतरचे शेवटचे 3 दिवस हे विद्येची देवी सरस्वतीला समर्पित असतात. त्यामुळे सरस्वती माता, दुर्गा माता आणि आपल्याला लक्ष्मी मातेची सुद्धा आराधना करायची आहे आणि त्याचबरोबर आपली कुलदेवी आहे तर तिच्यासुद्धा काही सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत. दररोज आपण कुलदेवीचा जो मंत्र आहे तर तो 11 माळी मंत्र म्हणू शकतो. इतके शक्य नसेल तर किमान आपल्याला 108 वेळेला आपल्या कुलदेवतेचा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. कुलदेवतेची आपल्याला दररोज मनोभावे पूजा आराधना जी आहे तर ती करायची आहे. त्याचप्रमाणे कुलदेवीची सर्वात अतिशय आणि उच्च कोटीची सेवा म्हणजे आपल्याला कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. मूळस्थानी जाऊन आपण ही ओटी भरू शकतो, कारण वर्षातून एकदा आपल्याला कुळाचार जो आहे तर तो करायचा असतो. म्हणजे काय तर कुलदेवीची ओटी भरायची असते. आता आपण ही शारदीय नवरात्रीमध्ये सुद्धा भरू शकतो किंवा आपण चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा भरू शकतो. जरी शारदीय नवरात्रीमध्ये भरली नसेल तरी आवर्जून या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आणि जरी आपल्याला मूळस्थानी जाणे शक्य नसेल तरी घरीच आपण आपल्या घरामध्ये जो कुलदेवीचा फोटो असतो किंवा मूर्ती असते तर त्यासमोर आपण ही ओटी भरू शकतो. आणि जेव्हा आपण मूळस्थानी जाऊ त्यावेळेला ही ओटी घेऊन जायचं आणि त्या ठिकाणी अर्पण करायची, तर असे सुद्धा आपण करू शकतो. चैत्र नवरात्र जे आहे तर ह्या 9 दिवसांपैकी सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे शेवटचे जे 3 दिवस असतात तर या 3 दिवशी ओटी भरणे हे अत्यंत शुभ मानलेले आहे. त्यामुळे या 3 दिवशी आपण ओटी भरू शकतो. आणि जर या 3 दिवसांमध्ये आपल्याकडे जर काही प्रॉब्लेम येणार असेल तर मग आपण अगोदर जरी ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल. आणि जरी आपल्याला चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये ही ओटी भरणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपण संपूर्ण चैत्र महिन्यामध्ये सुद्धा कुलदेवतेची ओटी जी आहे तर ती भरू शकतो. ओटी जी आहे तर ती आपण भरताना ती साडीने भरायची आहे, कारण आपण वर्षातून एकदाच ही ओटी भरत असतो, त्यामुळे साडीचा वापर करायचा आहे. साडी नऊवारीच असावी. साडी, खण, त्यावरती गहू, नारळ, त्याचप्रमाणे दक्षिणा, एक सुपारी, हळकुंड, बदाम, त्याचबरोबर आपल्याला खोबऱ्याची वाटी किंवा खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे, हार, गजरा, तर असं सर्व साहित्य आपल्याला या ओटीमध्ये ठेवायचं आहे, सौभाग्यवान ठेवायचं आहे. मग यामध्ये आपण मंगळसूत्र ठेवू शकतो किंवा टिकलीचं पॉकेट ठेवू शकतो, हळदी कुंकवाचा करंडा किंवा बांगड्यासुद्धा ठेवू शकतो. तर अशी आपल्याला ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आता ही ओटी जी आहे तर ती आपण कशी भरावी तर याची इन डिटेल माहिती जी आहे तर ती एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता की आपण कुलदेवीची ओटी जी आहे तर ती शास्त्रशुद्ध पद्धतीने कशी भरावी, ओटीमध्ये कोणकोणते साहित्य असावे, तर ही संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आहे. तर इन डिटेल माहितीसाठी तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर अशा प्रकारे पहिली सेवा आहे ती म्हणजे आपण कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकतो. यानंतर आपण काय करू शकतो तर या 9 दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी किंवा 9च्या 9 दिवस आपण आपल्या कुलदेवतेला कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन म्हणजे काय तर आपल्याला देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचे असते. हे कुंकू कोरडे असावे आणि आपल्या कुलदेवतेचा जो मंत्र आहे तर तो मंत्र म्हणत आपल्याला हे कुंकू अर्पण करायचे असते. आणि कुंकुमार्चन केलेले जे कुंकू आहे आपण जेव्हा महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जातो त्यावेळेला आपल्याला ते कपाळावरती लावून जायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या कामामध्ये यश मिळते. आणि एकदा आपण कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे तर त्याचा वापर करून आपण पुन्हा सुद्धा कुंकुमार्चन करू शकतो. म्हणजे पहिल्या दिवशी आपण ज्या कुंकवाने कुंकुमार्चन केलेलं आहे तेच कुंकू आपण दुसऱ्या दिवशी कुंकुमार्चन करण्यासाठी वापरू शकतो. फक्त इतर कोणत्याही पूजेमध्ये किंवा धार्मिक विधीमध्ये आपल्याला हे कुंकू जे आहे तर ते वापरायचे नाही, एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे कुलदेवतेला आपण कुंकुमार्चन करू शकतो. याचप्रमाणे आपण अक्षतार्चन सुद्धा करू शकतो. फक्त कुंकवाऐवजी आपल्याला अखंड तांदळांचा वापर करायचा आहे आणि अशा पद्धतीनेच आपल्याला देवीला अक्षतार्चन जे आहे तर ते करायचं आहे. आता आपण हे करताना किती वेळा करू शकतो तर 11 वेळेला, 51 वेळेला, 108 वेळेला, तर असं आपण हे अक्षतार्चन किंवा कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकतो. नवरात्रीमध्ये आपण कुंकुमार्चन जर आपल्या कुलदेवतेला केलं तर याचे सुद्धा शुभफळ आपल्याला प्राप्त होत असते. कुलदेवतेचा आशीर्वाद जो आहे तर तो सुद्धा प्राप्त होत असतो. कुलदेवीची ओटी भरणे आणि कुलदेवीला कुंकुमार्चन करणे तर ह्या 2 अतिशय प्रभावी सेवा आहेत ज्या आपण या चैत्र नवरात्रीमध्ये करू शकतो. त्याचप्रमाणे या चैत्र नवरात्रीमध्ये आपण अजून कोणकोणत्या गोष्टी करू शकतो तर चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला दुर्गा मातेची सुद्धा उपासना करायची आहे. जवळपास जर दुर्गा मातेचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला 9 दिवस दुर्गा मातेला लाल रंगाची फुले जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. 9 दिवस आपण देवीचा शृंगार करू शकतो. त्याचप्रमाणे उपवाससुद्धा आपण करू शकतो. तसेच अष्टमी तिथीला आपल्याला कन्यापूजन जे आहे तर ते करायचं आहे. म्हणजे 9 कन्यांना घरी बोलावून त्यांचा मानसन्मान आपल्याला करायचा आहे, त्यांना गोडधोड जेवू घालायचं आहे, भेटवस्तू द्यायची आहे. तसेच संपूर्ण 9 दिवस आपण अखंड दिवा जो आहे तर तो सुद्धा लावू शकतो. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावत असतो त्याचप्रमाणे आपण या चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा जरी आपण घटस्थापना करत नसलो तरी सुद्धा आपल्या कुलदेवतेसमोर अखंड दिवा जो आहे तर तो लावू शकतो. आता या 9 दिवसांमध्ये आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, काही नियमांचं पालन करायचं आहे आणि तरच आपण जे काही करणार आहोत म्हणजे ज्या काही पूजा करणार आहोत, आराधना करणार आहोत तर याचे शुभफळ आपल्याला प्राप्त होईल. तर कोणत्या त्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला या 9 दिवसांमध्ये करायच्या नाहीत तर चैत्र नवरात्रीमध्ये नखे व केस कापू नयेत, त्याचप्रमाणे मांसाहार करू नये. जरी आपण उपवास करत नसलो तरीसुद्धा मांसाहार करणे, मद्यपान करणे हे आपल्याला टाळायचे आहे. कांदा लसणाचा वापर आपल्याला टाळायचा आहे. तसेच या 9 दिवसांमध्ये काळे कपडे घालू नयेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चैत्र नवरात्रीमध्ये लिंबू जे आहे तर ते कापू नये, असे करणे अशुभ मानले जाते. तसेच दिवसा झोपणे टाळायचे आहे. चामड्याच्या वस्तूंचा वापर जो आहे तर तो सुद्धा आपल्याला या चैत्र नवरात्रीमध्ये करायचा नाही. देवी दुर्गेची आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःखे दूर होतील, तसेच आर्थिक समस्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळेल. तसेच आपल्याला या चैत्र नवरात्रीमध्ये कोणत्याही महिलांचा अनादर जो आहे तर तो करायचा नाही. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याचे आपल्याला पालन करायचे आहे.